हॅलो फ्रेंड्स, Gharcharchaमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी पारंपरिक पद्धतीने केलेल्या गाजर हलव्याची Recipe दाखवली आहे. इथे मी 1 किलो गाजरं घेतली होती. गाजरं घेताना आपल्याला लाल चुटूक अशी बघून घ्यायची आहे. गाजरं स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत. गाजराचा देठ आणि पुढचा थोडासा भाग अशा प्रकारे काढून टाकायचा आहे. आता अशा प्रकारे पिलरच्या साहाय्याने वरची थोडीशी साल आपल्याला काढून टाकायची आहे. सगळी गाजरं मी बारीक किसणीवर किसून घेतली होती. गाजरं बारीक किसल्यामुळे गाजर हलवा स्मूथ बनायला मदत होते. सगळी गाजर किसून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हलवा तयार करायला घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एक मोठी कढई मी गॅसवर ठेवली आहे. त्याच्यात आपल्याला 2 मोठे चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. तुपावर मी सगळा गाजराचा किस छान 5 मिनिटं परतून घेतला होता. तुपावर गाजरं परतल्याने तुपाचा सुद्धा सगळा फ्लेवर गाजरामध्ये छान उतरतो. गाजर हलव्याची ही पूर्ण प्रक्रिया आपल्याला मंद गॅसवर करायची आहे. कुठेही गॅस आपल्याला मोठा नाही करायचा आहे. गाजरं तुपात परतून झाली आहेत. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यानंतर गाजराला थोडंसं पाणी सुटलेलं दिसेल, ते पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवली आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला पाणी आटलेलं दिसेल. आता आपण याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालणार आहोत. थंड किंवा कच्चं दूध वापरायचं नाही आहे. मी अर्धा लिटर दूध आधीच गरम करून रूम टेम्परेचरला आणून ठेवलं होतं. घातलेलं हे दूध आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. या दुधामध्येच गाजरं छान शिजली जाणार आहेत. मंद गॅसवर पूर्ण दूध आटायला 35 ते 40 मिनिटं मला लागली होती. दूध घातल्यानंतर सुद्धा मी कढईवर झाकण ठेवूनच हे दूध आटवून घेतलं होतं, पण 5-5 मिनिटांनी मी झाकण काढून हलवा ढवळून घेतला होता. गाजर हलवा दुधात शिजत असताना वर साईचा थर जमा होतो, पण तो आपल्याला कढईला बाजूला चिकटू द्यायचा नाही आहे, तर आपण गाजर हलव्यातच तो मिक्स करून व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस थोडी वेळखाऊ आहे, पण यामुळेच गाजर हलव्याला एक रिच टेस्ट येणार आहे. 35-40 मिनिटांच्या या प्रोसेसमध्ये गाजरं दुधातला पूर्ण फ्लेवर शोषून घेतात आणि हलव्याचं टेक्स्चर छान क्रीमी बनतं. हे बघा, पूर्ण दूध आता घट्ट व्हायला लागलं आहे. आता या स्टेजला आपण साखर घालू शकतो. 1 किलो गाजरासाठी मी इथे एवढी वाटीभर साखर घातली होती. साखर आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकतो. साखर विरघळल्यानंतर गाजर हलवा थोडासा ओलसर होतो, पण हे साखरेचं पाणीसुद्धा आपण पूर्णपणे आटायला द्यायचं आहे. पण गाजर हलवा करायला मला बरोबर 1.5 तास लागला होता. काही जण गाजर हलव्यामध्ये कंडेन्स्ड मिल्क घालतात, तर काही जण 7-8 दिवस फ्रीजमध्ये साठवलेली दुधाची साय घालतात.
मार्केटमध्ये मिळणारं फ्रेश क्रीम वापरूनसुद्धा काहीजण गाजर हलवा तयार करतात, पण मला पर्सनली अशा पद्धतीने केलेला गाजर हलवाच खायला छान वाटतो. साखरेचं पाणीसुद्धा छान हलव्यामध्ये शोषलं गेलं आहे. आता या स्टेजला आपण ड्रायफ्रूट्स घालू शकतो. मी इथे चारोळी, बदामाचे काप आणि मनुका घातल्या होत्या. याबरोबर आपण काजू आणि पिस्त्याचे कापसुद्धा घालू शकतो. आपल्याला जर गाजर हलव्यामध्ये ड्रायफ्रूटचा थोडा क्रंच हवा असेल तर आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स तुपात थोडे परतून हलव्यामध्ये घालू शकतो. आता सगळं व्यवस्थित परतून घेतलं आहे. आपला गाजर हलवा ऑलमोस्ट व्हायला आला आहे. आता या स्टेजला मी इथे 1 किलो गाजरासाठी 1/4 किलो खवा घातला होता. खवा अशा प्रकारे आपल्याला हाताने बारीक करून घालायचा आहे. खवा घातल्यामुळे गाजर हलव्याला खूपच छान चव येते, त्याच्यामुळे तुम्ही पण जर गाजर हलवा करत असाल तर खवा नक्की वापरा. खवा छान हलव्यामध्ये मी मिक्स करून घेतला होता. आता 1 चमचा वेलची पूड आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी शेवटी गॅस बंद करायच्या आधी चमचाभर तूप गाजर हलव्यामध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळे एक चमकदारपणा हलव्याला येतो. छान Rich creamy टेक्स्चरचा गाजर हलवा बनवून तयार आहे. आपण तो गरमागरम किंवा मग फ्रीजमध्ये थोडा थंड करून सर्व करू शकतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Gharcharcha या चॅनलला Subscribe करा. Thank you.